मित्रांनो, सस्नेह जय भीम. भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचारवैभव यातील पुस्तकाचा आपण आढावा घेत आहोत. तर या भागामध्ये आपण पाहणार आहोत ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर यांच्यातील उग्र संघर्ष, Overwhelming conflict in between Brahmins and other. तर बघूया ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर यांच्यातील उग्र संघर्ष. ब्राह्मणशाहीचे प्रमुख पाच अंग आहेत. एक पुनर्ज पुनर्जन्म, दुसरा भाग्यवाद, तिसरा वर्णव्यवस्था, चौथा जातीभेद आणि पाचवा चमत्कार. पहिला पुनर्जन्म. आपल्या मागील जन्मात केलेल्या शुभ अशुभ कार्यामुळे मनुष्य श्रेष्ठ किंवा तथा कनिष्ठ जातीमध्ये जन्माला येतो. ब्राह्मणवादानुसार मनुष्याचे गरीब किंवा श्रीमंत होणे हे शेवटी परमेश्वराच्या हातात असते. नंबर दोन, भाग्यवाद. मनुष्याच्या मस्तिष्काला भाग्यवादाने पूर्णतः जखडून ठेवले आहे. शेवटी कोणती घटना हो किंवा काही झालं तरी त्यास भाग्य किंवा दुर्भाग्य यात विभागलं जातं. चांगलं झालं तर भाग्य, वाईट झालं तर दुर्भाग्य. याच दुष्चक्रात मनुष्य आज सारं काही सोडून गुरफटून गेला आहे. नंबर तीन, वर्णव्यवस्था. ऋग्वेद या ग्रंथानुसार ब्राह्मणोसी मुखमासीद बाहुराजन्य कृत उरुतदस्य यद वैश्या शूद्रो पदभ्या जायत. याचा सरळ अर्थ, ब्रह्माच्या मुखातून ब्राह्मण, भुजातून क्षत्रिय, पोटातून वैश्य तर पायातून शूद्र यांची उत्पत्ती झाली. ही विषम विचारधारा म्हणजेच ब्राह्मणवाद. त्यालाच आपण आता ब्राह्मणशाही म्हणूया. या ब्राह्मणशाहीचा कोणताही धर्म नाही किंवा कोणताही प्रवर्तक नाही. न शूद्रासमती दध्यानोच्छिष्ट न हविष्कृतम न चास्तोपदी वेद धर्म न चास्य व्रत माविशेत. याचा सरळ अर्थ, शूद्रांना मुक्ती द्यायची नाही, त्याला उच्चिष्ट किंवा हवी याचा शेषांशसुद्धा देऊ नये, त्याला धर्म आणि व्रतांचा कोणताही उपदेश देऊ नये, त्याला धर्मदीक्षाही देऊ नये. शूद्र कही जप तप व्रत नाना बैठी सरसन कहही पुराणा सब नर कल्पित करही अचारा वर्णी न जाय अनिती अपारा. याचा सरळ अर्थ, शूद्र हे जपतप वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे व्रत करीत आहेत, ते उच्चासनावर बसून पुराण वाचून मनमानी आचरण करतात. ही एक अनिती अनिती आहे. धर्माचा अर्थ होतो विजय, परंतु ब्राह्मणवाद हा धर्म नसून ती एक शोषक मानसिकता आहे. हिंदू शास्त्रानुसार येती धर्मस्ततो जय अथा येती, जेथे धर्म असतो तेथे जय असते. म्हणून ब्राह्मण साम्राज्यांना नेहमीच पराजयाचा सामना करावा लागला. इसवी सन सातशे बारामध्ये आपल्या सहा हजार सैनिकासोबत कासिम याने सिंध साम्राज्याचा राजा दा दाहीरवर आक्रमण केले. विशेष म्हणजे त्यावेळेस राजा दाहीरकडे साठ हजारपेक्षा अधिक संख्याबळ असलेली सेना होती. असे असताना दाहीर पराभूत झाला. इसवी सन एक हजार सव्वीसमध्ये मोहम्मद गझनवी याने आपली तीस हजाराची सेना घेऊन सोमनाथ मंदिरावर आक्रमण केले. त्याच्या विरोधात राजस्थान आणि गुजरात येथील तीन लाख क्ष क्षत्रिय सैनिकांनी लढा दिला, परंतु शेवटी पराभव स्वीकारला. इसवी सन अकराशे त्र्याण्णवमध्ये मोहम्मद गोरी केवळ बारा हजार सैनिकांच्या मदतीने पृथ्वीराजवर आक्रमण केले. पृथ्वीराजकडे साठ हजार सैनिक होते, परंतु तो हरला आणि युद्धात मारला गेला. स्मरण असो की सैनिकाच्या लहान लहान टोळ्यासमोर येथील राजाकडे असलेल्या विशाल सेना पराभूत झाल्या. मोगल सेनानायक हजार सैनिक घेऊन आला. इसवी सन पंधराशे सव्वीसमध्ये राणा सांगा याने आपली विशाल सेना ऐंशी हजार सैनिकासोबत त्याच्याशी तुंबळ युद्ध केले, परंतु तो हरला. त्याचा दा दारुण पराभव झाला आणि बाबर दिल्लीच्या सिंहासनावर आरूढ झाला. अहमद शाह अब्दाली आपल्या बारा हजार सैनिकासोबत आला आणि एक लाखापेक्षा अधिक सैन्यबळ असलेल्या मराठी राजासोबत त्याचे युद्ध जुंपले. शेवटी अब्दाली जिंकला आणि आपल्यासोबत अपार धनसंपदा, स्वर्णाभूषण घेऊन गेला. नादिर शहाने भारतावर आक्रमण केले. येथील बेशुमार धन धनसंपदा तो घेऊन गेला. नंतर भारतात इंग्रज आले आणि दीडशे वर्ष सतत आमच्या मानगुटीवर बसून राहिले. मुसलमान आणि ईसाई हे धर्म आहेत म्हणून ते सातत्याने जिंकत राहिले. ब्राह्मणांचा कुठलाही धर्म नाही. याचे प्रमुख कारण म्हणजे प्रखर जातीभेदाने पोखरून गेलेली येथील सामाजिक व्यवस्था होय. या दारुण पराजयाचे खापर ब्राह्मणावरती फोडले जाते. काही इति इतिहासकारांच्या मते ब्राह्मणांचा कुठलाच धर्म नाही. सत्ता कोणत्याही प्रकारे हस्तगत करणे, by hook or by crook, हे त्यांचे उद्दिष्ट असते आणि इतरांना आपले गुलाम बनवून त्यांच्याकडून आपली कामे काढून घेणे आणि स्वतः ऐशोआराम करून आयुष्यभर मजा मारत बसणे हे त्यांचे एकमेव ध्येय असते. त्यासाठी ते काहीही करायला तयार असतात. त्यांना अहिंसा आवडत नाही, त्यांना मोठ्या प्रमाणावर हिंसा झालेली आवडते. रक्ताचे पाट वाहताना त्यांना आवडते, त्यांना शांतता आवडत नाही. अशांती पसरवणे हे त्यांचे एकमेव ध्येय असावे. मागील प्रकरणात मौर्य वंशातील शेवटचा राजा बृहदत्त याची निर्घृण हत्या करणाऱ्या पुष्यमित्र शुंग यांनी बौद्ध धर्माची अगदी भरभराट झालेल्या अखंड भारतात पुनरुपे ब्राह्मण ब्राह्मणी वर्णव्यवस्था लागू केली आणि अमानुषपणे हजारो लाखो भिक्खूंच्या कत्तली घडवून आणल्या. मोठ्या प्रमाणावर रक्तपात घडवून आणले. ते शांतिप्रिय नाहीत काय, असाही प्रश्न पुढे निर्माण होतो. आपले वर्चस्व अबाधित ठेवण्यासाठी त्यांना हा अमानवीय मार्ग निवडावा लागणे याहीपेक्षा दुर्भाग्य कोणते. केवळ सत्ता हस्तगत करण्यासाठी आणि जनतेला आपला गुलाम बनवण्यासाठी त्याने हिंसेचा मार्ग पत्करून देशात अशांती पसरा पसरवावी हे कितपत योग्य आहे, असे काही इतिहासकारांचे म्हणणे आहे आणि ते रास्तही आहे, असे त्यांच्या एकंदर इतिहासावरून लक्षात येते.
गीतेच्या एका श्लोकात स्त्रियांनाही पाप योनीतील जीव म्हटले आहे. माही पार्थ वेथा श्रिते येसु पाप योनम स्त्री वैश्यते या शूद्र स्तेतपी यासनी परागतीम. याचा सरळ अर्थ आहे, पार्थ, स्त्री, वैश्य आणि शूद्र हे पाप योनीतील जीव आहेत. मला ते शरण आल्यास परमगतीला प्राप्त होतात. याचा अर्थ असा की स्त्री, वैश्य आणि शूद्र हे पाप कर्माने जन्म घेतात, तर ब्राह्मण आणि क्षत्रिय आपल्या पूर्वजन्मातील केलेल्या चांगल्या कर्मामुळे जन्म घेतात. शूद्र, अस्पृश्य यांच्यासारखाच ब्राह्मण ग्रंथांनी स्त्रियांचाही घोर अपमान केला आहे. उपली वृष्टी जिम फूट कियारी, तसं स्वतंत्र होय वेग विगरही नारी. स्त्रियांना कधीही स्वतंत्रता देऊ नये. तुलसीदास यांनी तर स्त्रियांना काटा म्हटले आहे. एक मूल बहु सुखप्रद प्रमदा सब दुःख खानी. हिंदू धर्मग्रंथांनी शूद्र आणि स्त्रियांना अत्यंत हीन दर दर्जाची मानवताहीन वागणूक दिली. तर मित्रांनो, यातील पुढचा भाग पाहूया पुढे. तर धन्यवाद.